ये लवकर लेकी, ये.
नमस्कार उपस्थित मान्यवर. मला सध्या माहीत नाही माझे पप्पा इथे आहे की नाही, पण मी सर्वप्रथम त्यांना thank you म्हणू इच्छिते. Thank you पप्पा. मला तुमची संपत्ती नको, मला फक्त तुमची सावली पाहिजे. मला फक्त तुमची सावली पाहिजे. चटका बसला, फटका मारला, कुणी ओरडलं की तोंडातून उद्गार बाहेर पडतात, आई ग. पण जर रस्त्याने चालताना, रस्ता क्रॉस करताना ट्रक समोर आला, ब्रेक मारला, गाडी आडवी गेली की तोंडातून उद्गार बाहेर पडतात, बापरे. छोट्या संकटासाठी आई चालते, पण मोठ्या संकटासाठी बापच लागतो. आई जर नसेल तर घर अपूर्ण असतं, पण जर बाप नसेल तर आयुष्यच अपूर्ण असतं. Thank you पप्पा. जेव्हा मी कष्ट करते आणि मला हरण्याची भीती वाटते, तेव्हा मी फक्त पप्पाकडे बघते. माझे प्रेरणास्थान माझे पप्पा आहेत. मी जेवढं पण thank you बोलेल ना माझ्या पप्पाला, तेवढं पण कमीच पडेल. Thank you so much पप्पा.
God bless you. God bless you. लेकरा, सब मंगल है, सब आनंद है. बदल म्हणजे बदलच माझ्या लेकीनं झाला पाहिजे. हा, लोक म्हणतात 10 एक मिनिट, एक तासभर माझ्या लेकी सुधारतात आणि पुन्हा जैसे ते. नाही, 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 नाही. आता हे परिवर्तनच आहे, हा बदलच आहे. अजून कोणाला बोलायचं आहे? हात वर.
माझे नाव सानिया सय्यद. शब्द कमी पडतील, बाप एवढा मोठा शब्द आहे. शब्द कमी पडतील, बाप एवढा मोठा शब्द आहे. बापासाठी जेवढं सांगतो तेवढं कमीच आहे, कारण बाप ही एवढी मूर्ती आहे जी आपल्याला खरंच देवासारखी लाभली आहे. आ म्हणजे आत्मा, आई म्हणजे आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ज्याच्याकडे खरा आई वडील आहे त्यांना आई वडिलांना जपा, कारण आई वडील आपले खरंच ईश्वर आहे. ईश्वर आपण सामोरे पाहू शकत नाही, पण आई वडील हे देवाने खरंच आपल्यासाठी खूप छान दिलेलं आहे, त्यांना जपा. जसे जर घरात बापाची चप्पल जर समोर असती तर बापाची घरात जर बापाची चप्पल ही दारात असेल, आपल्याला घर घर ते घर असतं. आपण बापाशी प्रेम केलं पाहिजे, कारण निस्वार्थपणे अख्ख्या जगात प्रेम करणारा तो म्हणजे बाप असतो, तो म्हणजे बाप असतो. असं सगळे हुतात्मे थोरे आपल्याला आईबद्दल सांगतात, पण बापाबद्दल शक्यतो कोणी सांगत नाही. मुलींनो, मुलांना, आपल्याला अख्ख्या जीवनात जर निस्वार्थपणे प्रेम करणारा तो म्हणजे बाप असतो. बापाचं प्रेम आपल्याला कधीच कळत नाही. बापाचं प्रेम आपल्याला कधीच कळत नाही. पण बापाला समजून घ्या, बापाशी प्रेम करा, बापाला ओळखून घ्या. आपले पप्पा जेव्हा आपण रात्री आरामशीर झोपत असतो तेव्हा रात्री काबड कष्ट करून दारे धरून आपले पप्पा रात्री 2 वाजेपर्यंत आपल्यासाठी दारे धरतात, आपल्यासाठी काबड कष्ट करतात. जेव्हा एखादा मुलगा किंवा मुलगी MPSC, UPSC वगैरे परीक्षा पास करते तेव्हा खरा आनंद म्हणजे आपल्या बापाला होतो. बापाला वाटतं माझी पोरगी शिकली, माझा मुलगा शिकला, तेव्हा खरा आनंद म्हणजे आपल्या बापाला होतो. बापाला समजून घ्या, बापासाठी काही ना काही करून दाखवा, बापाचं नाव मोठं नाव करा, बापाचं नाव खाली जाणार नाही असे कष्ट करा, असे मी सांगते आणि ते थांबते.
God bless.
खरंच सर, माझे नाव चैतन्य दत्तात्रय दिंडे. तुम्ही सगळेच, मी आत्तापर्यंत जेवढं कोणी आई वडिलाबद्दल इतकं काही सांगत नाही. म्हणजे स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. खरंच आई वडील जर जीवनातच जर नसले ना सर, त्या जगण्याला खरंच काहीच अर्थ नाही. बाप म्हणजे काय सर, तुम्ही आज आम्हाला सांगितलं बाप म्हणजे काय. बाप हा आपलं दुःख कधीच आपल्या लेकरासमोर दाखवत नाही. बाप सर, तुम्ही खरं जर सांगायचं म्हणलं काही शब्दसुद्धा फुटत नाहीत की तुम्ही आज इतकं बापाबद्दल सांगितलं. आणि संत तुकाराम महाराज म्हणतात, बाप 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 हा आपला काही काही असो नाही तर बाप आपला जिवंत, आपला बाप जरी आपल्यासाठी काही करत नसला, बाप कसाही असो, जिवंत आपला बाप आपला जिवंत बाप असला पाहिजे. बापाची सावली आपल्यावरती असली पाहिजे. आपल्या बापाची सावली आपल्यासाठी सर्वच काही असते. पण मी सांगतो, जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात गेलं तेव्हा तेव्हा औरंगजेब जेव्हा म्हणाला की "संभा, तुम मेरे सामने झुक जाओ", संभाजी महाराज झुकले नाही, कारण त्यांना माहीत होतं की आपले वडील हे छत्रपती आहेत आणि हा छत्रपती हा एक शब्द नसून हा छत्रपती हा एक विचार आहे. हे संभाजी महाराजांनी त्या औरंगजेबाला त्यावेळेस ठणकावून सांगितलं आणि आपल्या शरीराचे तुकडे तुकडे होईपर्यंत ना माझा राजा कोणासमोर झुकला ना कोणासमोर, त्या औरंगजेबासमोर आपल्यासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या महाराष्ट्राच्या मातीसाठी झुकला नाही. आणि मी एवढंच सांगतो की सर, तुम्ही आज आमच्यातला बाप म्हणजे आमचा बाप कसा करतो आणि आमचा बाप आमच्यासाठी किती कष्ट करतो हे सगळं इथल्या तरुण पिढीला सांगितलं. आणि मी जाता जाता एवढंच सांगतो की मी एक घोषणा देतो, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. इथले 70% पोरं व्यसन करतात. 70% माणसं मावा गायछाप खातात का नाही? खातात का नाही? अरे हो तरी म्हणा, खातात का नाही? 70% ते 80% लोक दारू, मावा, गायछाप खातात सर. मुलं सुद्धा, मी माझ्या वयाची सुद्धा सांगतो, माझ्या वयाची मुलं सुद्धा गायछाप, मावा, दारू, सिगरेट या व्यसनीत जातात. त्या व्यसनी मुलांना कृपया करून जाऊ नका, एवढंच मी सांगतो. आणि आपल्या बापाला कोणासमोर हात पसरायची वेळ येऊ नये एवढं फक्त मुलांनी वागावा आणि आपल्या बापाची इज्जत आणि आपल्या घराण्याची इज्जत एवढी फक्त मुलीने राखावी, एवढंच मी बोलतो आणि धन्यवाद.
सब मंगल आहे. उभे राहा. व्यसनाच्या विळख्यात अडकलेली आणि व्यसनाच्या दरवाजावर उभं राहिलेल्या पोरांना माझ्या राजेची शपथ आहे, त्यांच्या अंतरंगाला पण हे पटलेलं आहे. आजपासून नक्कीच ती लेकरं या व्यसनाच्या विळख्यातून बाहेर येतील. इन्स्टाला, फेसबुकला माझा नंबर आहे 9922803076, 8956873328. कुठल्या लेकराला त्रास होत असेल, आईबापासमोर व्यक्त होतात येत नसेल, हजारो लेकरं माझ्यासमोर व्यक्त होतात. तुम्ही मला भेटू शकता, मला सांगू शकता. कसल्याही पद्धतीचं व्यसन असू दे, तुम्ही 1,00,000% व्यसनाच्या बाहेर तुम्ही ठरवलं की तुम्ही येता. आणि पोरा, या वेळेला तू 70% म्हणालास, पण काही महिन्यामध्ये इथं एकही पोरग व्यसन करणार नाही. छत्रपतींची आण आहे, छत्रपतींची शपथ आहे आणि यालाच तर परिवर्तन म्हणतात. या गावाच्या रस्त्यावर एकही पोरग व्यसनी तर दिसणारच नाही, पण व्यसन करणाऱ्यांना ते व्यसनमुक्त करण्याची शपथ हीच माझी लेकरं घेणार आहेत. लक्षात घ्या, एवढी माझी लेकरं चांगले आहेत. येस दीदी.
Thank you sir, तुम्ही आम्हाला इतकं चांगलं समजून सांगितलं. माझं नाव साक्षी काकडे, मी इथं ह्याच गावातली आहे. माझे पप्पा काही कारणामुळे इथे येऊ शकले नाही, पण तुम्ही सांगितल्यामुळे माझे पप्पा माझ्यासाठी काय हे याचं महत्त्व मला आज कळालं. Thank you so much.
God bless you बेटा. हा, खूप मेहनत करायची. छान.
उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यासर पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होटामध्ये हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची ढापर, लय अवघड हाय गड्या हा, उमगया बापर, उमगया बापर.
बस, खाली बस इथं. माझ्याजवळ.
आपण आईबद्दल नेहमी बोलतो. आईबद्दल बोलता बोलता शब्दसुद्धा अपुरे पडतात, पण पप्पाबद्दल जेव्हा बोलायचे असते तेव्हा आपल्या डोळ्यात अश्रू का येतात? माझे पप्पा माझ्यासाठी सन्मान आहेत. मला माझ्या पप्पाचा खूप अभिमान वाटतो. पप्पा माझ्यासोबत नेहमी माझ्या मैत्रिणीसारखे वागतात. पप्पा, मी जरी डॉक्टर किंवा कलेक्टर नाही झाले तरी पण मी तुम्हाला वचन देते की मी एक आदर्श मुलगी नक्कीच होईन.
झालं. शेवटच्या दोन प्रतिक्रिया आहेत. नंतर सगळ्यांनी जायचं. शेवटच्या दोन प्रतिक्रिया.
माझं नाव भक्ती. कष्ट करताना बघतोय. बाप म्हणजे काय असतो? बाप म्हणजे आपल्या जीवनाचा, कुटुंबाचा एक मोठा आधारस्तंभ असतो. जर कुटुंबात आई नसली तर असं वाटतं घरात आई नाही म्हणजे कोणीही नाहीये. आणि जर आपल्या घरात पप्पा नसतात तेव्हा वाटते की आपल्या घरात देवच नाहीये. मला असं वाटतं माझे पप्पा कायम माझ्यासाठी खूप कष्ट करतात. पप्पा कायम सुखी राहायला पाहिजे. मी पप्पांना कधीच त्रास देणार नाही.
हे सर्व जवळचेच असतात, ते सुद्धा आपल्याला जवळच म्हणजे बापासारखंच प्रेम देतात. बाप नसल्यानंतर तेच आपले बाप होऊन जगतात, पण बापाची माया नाही लावता येत त्यांना. मी एक गोष्ट सांगते. मुलगा कंडक्टर बसचा खेळ खेळत होता. तो खेळ खेळत होता आणि त्याचे वडील आहेत ना, त्यांना सवय होती येता जाता हरामखोर म्हणायची. ऑफिसमध्ये असले का शिपायाला म्हणायचे, "का रे हराम करा, समजत नाही का?" घरात असले का बायकोला म्हणायचे, "का गं हरामखोर, समजत नाही का?" पोराने एवढं शिकून घेतलं. एके दिवशी पोरगा बस कंडक्टरचा खेळ खेळत होता आणि त्याचा खेळ चालू झाला. टिंग टिंग, ज्या हरामखोरांना एसटी द्यायची त्यांनी पटकन वर या. ट्रिंग ट्रिंग, ज्या हरामखोरांना एसटीतून पटकन खाली उतरायचे त्यांनी खाली उतरा. वडिलांना वाटलं चांगलं नाही हरामखोर म्हणणं. वडील त्याच्याजवळ गेले, पोर्चमध्ये पेपर वाचत बसले होते. वडील त्याच्या जवळ गेले, 10-5 मिनिटं पोरगं हादडून काढलं, बदडून काढलं. त्यांना वाटलं आता काय पोरगं हरामखोर म्हणतंय. पण वडील पोर्चवर परत पेपर वाचायला बसले. परत मुलाचा एसटी कंडक्टरचा खेळ सुरू झाला. ट्रिंग ट्रिंग, आत्ताच आत्ताच एका हरामखोरामुळं 10 मिनिटं गाडी थांबली. आता ज्या हरामखोराला एसटी द्यायची त्यांनी या आणि ज्याला उतरायचं त्यांनी उतरा. या महाराष्ट्रात बापाला हरामखोर म्हणणाऱ्या मुलांना काय म्हणावं सर, तुम्ही सांगा.
बस, तेच सगळं आपण बदलतोय आता, हे काही होणार नाही.
सर, आजपर्यंत कळलं नव्हतं, पण तुम्ही हे सांगितलं की बाप आपल्यासाठी काय करतोय. बापासाठी काही पण आणि कधी पण. या ठिकाणी सलग शिवजयंती उत्सव समितीने श्री वसंत हंकारे सर यांना आपल्या पंचक्रोशीत बोलून सर्वांना बाप काय असतो याचा अर्थ सांगितला. त्याबद्दल मी सलग शिवजयंती उत्सव समितीचे आभार मानतो आणि वसंत हंकारे सर यांचे पण आभार मानतो आणि बापाला एक वचन देतो की पप्पा, मी आजपासून आणि यापुढे आणि यामागे कधीही व्यसन केलेले नाही आणि यापुढे कधीही व्यसन करणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबतो.
शेवटची प्रतिक्रिया.
माझं नाव समृद्धी नवनाथ चितळे. माझे पप्पा टेम्पोचे ड्रायव्हर आहेत. आज त्यांनी त्यांचा धंदा बंद करून माझा कार्यक्रम बघायला आले. त्यांनी माझ्यासाठी वेळ काढला. सकाळी ते दमलेले असतात, ते कधी लवकर उठत नाही, पण आज मला वेळेवर शाळेत सोडण्यासाठी ते फक्त आज लवकर उठले. मला खूप अभिमान वाटतो की ते माझे वडील आहेत आणि आम्ही दोघी जणी बहिणी, त्यांचा सगळ्यात जास्त विश्वास माझ्यावर आहे. मी कधीच विश्वासात तडा जाऊ देणार.
कुठे आहेत पप्पा? शेवटची प्रतिक्रिया, शेवटची प्रतिक्रिया. नंतर सूचना मिळेपर्यंत कोणी उठायचं नाही. चल.
शिक्षकांच्या अगोदर बाप असतो. शिक्षकांच्या अगोदर आपल्याला सांभाळण्याला आपला बाप असतो. माझे पप्पा शेतकरी आहे. मला खूप अभिमान आहे की माझे पप्पा शेतकरी आहे. ते रोज रात्री दाणे धरायला जातात. मला त्यांचा खूप अभिमान आहे. ते माझ्यासाठी खूप कष्ट करतात.
बस बस पुढे. सब मंगल है, सब आनंद है.
माझे नाव श्रावणी गुंडीराम आहे. माझे पप्पा इकडे समोर बसलेले आहेत. ते आताही समोर आलते, तर त्यांनी आजपर्यंत मला कशाचीच कमी पडू दिली नाही. मी त्यांच्याबद्दल जे पण बोलेल ना ते कमीच आहे. तर त्या सरांनी जे काही आपल्याला आपल्या वडिलांविषयी सांगितले ते खरंच सर्व विद्यार्थ्यांना पटले आणि सर सगळ्या मुलींच्या मुलांच्या डोळ्यातून अश्रू येत होते, एवढं तुम्ही छान सांगितलं. सर, तुम्ही खरंच देवासारखे आले. Thank you.
शेवटची प्रतिक्रिया, कोणी उठायचं नाही, हा, बसून घे.
तागड. माझे पप्पा शेतकरी आहेत. ते खूप कष्ट करतात, मला खूप जीव लावतात. त्यांचा माझ्यावर खूप विश्वास आहे. पप्पा, मी तुमचा विश्वासघात कधीच करणार नाही. तुमची मान कधी समाजात खाली जाणार नाही असं मी कधीच करणार नाही. तुमचं नाव मोठं करण्यासाठी मी खूप शिकलो पप्पा. Thank you.
शेवट या कार्यक्रमाला मुकलेत, परंतु निश्चित स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी मी शब्द देतो, ज्यावेळेस 4-6 महिन्यामध्ये योग्य वेळ येईल, दिवाळीच्या वेळेस भविष्यकाळात निश्चित स्वरूपामध्ये आपण हंकारे सरांना परत एकदा आपल्या गावासाठी बोलूया. आणि आज शिवजयंतीच्या शुभ मुहूर्तावर मी माझ्या माता भगिनींसाठी सांगतो, मुलींसाठी सांगतो, येत्या जूनमध्ये आपण खास करून महिलांसाठी मागच्या वेळेस आपण जवळपास 300 तरुण रायगडला नेले होते, परंतु या जूनमध्ये फक्त महिला आणि तरुण मुली आपण रायगडला 300 या ठिकाणी नेणार आहोत. निश्चित स्वरूपामध्ये त्याचा पंचक्रोशीला गावाला फायदा झाला पाहिजे अशा प्रकारची विनंती आपल्यासमोर करतो. उशिरा आपल्यामध्ये दाखल झालेले आमचे नेते, शेवगाव पाथर्डी तालुक्यातील तरुणांचा आवाज, पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर क्षितिज भैया घुले पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. ते आदरणीय हंकारे सरांचा या ठिकाणी सन्मान करत आहेत. मी भैयांना विनंती करतो की त्यांनी आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय हंकारे सरांचा या ठिकाणी आपण सन्मान करावा. यानंतर डॉक्टर क्षितिज भैयांचा सन्मान शिवजन्म उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी होत आहे. मी भैयांनाही विनंती करतो की आपण आमच्या शिवजन्म उत्सव समितीच्या वतीने होणाऱ्या सन्मानाचा स्वीकार करावा. कृपा करून कोणीही जागा सोडू नका. 2 मिनिटांमध्ये भैया आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देणार आहेत. त्यानंतर जागेवरती आपली नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. कृपया कोणीही जागा सोडू नका अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. मुलांनो, बडबड करू नका जरा 5 मिनिटं फक्त. मराठी शाळेची पोरं तुम्ही बसा, बसा, इथंच बसा खाली, आहेर बसा, खाली बसा. यानंतर मी भैयांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छापर बोलावं.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती आणि ही आयुष्याची शिदोरी यांना नक्कीच पावलोपावली कामी येईल. आपल्या आई वडिलांना देव स्वरूप, खरं तर देवाला कोणीच साक्षात बघितलेलं नसतं, पण देवाला माणूसाच्या रूपात, आई वडिलांच्या रूपात आपल्याला आयुष्यात त्यांच्या रूपात देव कसा पाहावा हे आपण आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला सगळ्यांना सांगितलं. इथं तमाम उपस्थित आमचे आव्हाणे व पंचकृषीतील सर्व ग्रामस्थ आहेत आणि या सर्वांना मी आज या निमित्ताने शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आज आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांचे आदर्श कसे समाजात आपल्याला अंमलबजावणी करता येईल त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने असे कार्यक्रम घेण्याची गरज आहे. आपण सांगितलं व्यसनमुक्ती व्हायला पाहिजे. अतिशय चांगलं आई वडिलांचं आपल्या जीवनातलं महत्त्व पटवून दिलं आणि मला असं वाटतं की शिवजयंतीचा याच्यापेक्षा चांगला उपक्रम मी आजपर्यंत कुठं बघितला. छत्रपतींचे आदर्श समाजाने कशा पद्धतीने अवलंब करावे हे खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांना आज इथं पटलेलं आहे. निश्चितच सरांचे अनेक कार्यक्रम महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी होतात, फक्त नगर जिल्ह्यातच नाही, पुणे जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, इथं देखील त्यांचे कार्यक्रम होत असतात. आणि आवर्जून संजू भाऊ असतील, सर्व त्यांचे आव्हानाचे परिसराची टीम असेल, यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम घेतला आहे. आमचे कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आदरणीय काकासाहेब नरोडे आणि मी अतिशय लक्षपूर्वक आपलं स्पीच ऐकत होतो आणि आम्ही पाहिलं की तुम्ही कसे छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन सर्व लहान असू थोर असू म्हणजे सर्व वयोगटाच्या लोकांना तुम्ही स्पर्श करत होते. हे खऱ्या अर्थाने एक त्याची स्पेशालिटी आहे असं मला जाणवलं आणि म्हणून निश्चितच यापेक्षाही मोठा कार्यक्रम आपण फक्त आव्हानासाठी नाही तर आपण पूर्ण तालुक्यासाठी घेऊ असं मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा आज शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या या ठिकाणी उपस्थित शिवभक्तांनी सर्व माझे वडीलधारी मंडळी, माझे तरुण मित्र यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आव्हाणे बुद्रुक सर्व शिवभक्तप्रेमी आणि आपल्या गावचं ज्यांना गावामध्ये खरी तळमळ आहे, गावाचा विद्यार्थी घडला पाहिजे, सर्व समाज एकोप्याने राहिला पाहिजे, असे आमचे मित्र संजय भाऊ आणि सर्वच उपस्थित आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. आपलं सर्वांचं मी आव्हाणे ग्रामस्थांच्या वतीनं, शिवप्रेमींच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो आणि आपण या कार्यक्रमासाठी हंकारे सर.